आज मोहोळ नगर परिषदेला आपण भेट दिली आहे आणि या संदर्भात आपण काय काय पाहणी केली, काय कोणाच्या तक्रारीच्या अनुषंगाने हा विषय होता का?
मोहोळ म्हणूनच असं नाही आहे, तर सोलापूर जिल्ह्यातल्या अंतर्गत असणाऱ्या सगळ्या नगर परिषदा, महानगरपालिकेला सगळ्यांना भेट देणार आहे. इथंही आज मी त्याचाच भाग म्हणून दलित वस्तीचा निधी तो इतरत्र खर्च होऊ नये याची काळजी प्रशासनाने घेतली पाहिजे. आमचा जो वाटा आहे ना अनेक वेळेला हिसकावला जातो आणि म्हणून आयोग माझ्या मुंबईच्या आयोगाच्या कार्यालयामध्ये रोज दोन हजार लोक येतात, तिथं अनुकंपाच्या नोकरीच्या लाडपागे समितीच्या शिफारशी आणि मग कुठून तरी उसनवारी करून ते मुंबईला येण्यापेक्षा मग मीच प्रत्येक महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगर परिषदेमध्ये जाऊन तिथल्या तिथं झाडाझडती घेऊन त्याचे मार्ग आणि मार्गी लावण्यासाठी हा आयोगाचा प्रयत्न आहे. दिवसा ढवळ्या माणसं मारली जातात. तुमच्या माढ्याला कुर्डवाडीमध्ये एक खून झाला आहे. या ह्या रोज दैनंदिन घटना होतात आहे. आणि पोलीस प्रशासनाला कुठेतरी विचारलं गेलं पाहिजे. आयोगाला वैधानिक दर्जा आहे, ज्युडिशियल पॉवर आहे आणि मग आयोग तिथे गेल्याच्या नंतर कमीत कमी माझ्या माणसाला आधार तर मिळतो ना की कोणीतरी मुंबईहून आलेलं आहे, आमचं कोणीतरी आहे. इथलं प्रशासन, इथले राजकीय नेते हे सगळे पॉलिटिकल मोटिवेटेड झालेले आहेत. झोपड्या जाळणे, एन्क्रोचमेंट करणे या सगळ्या गोष्टी नित्याच्या झालेल्या आहेत. आता तुमच्यासाठी गाळे बांधतात, ते गाळे तुम्हालाच मिळाले पाहिजेत. म्हणजे जर दलित वस्तीतनं तो निधी खर्च होऊन माझ्या मागासवर्गीय महार, मांग, ढोर, चांभार या कष्टकऱ्यांना जर त्यांच्यासाठी त्यांची निधी आहे तो तो वाटा तुमचा आहे. हा एक भाग होता. त्याच्यानंतर आस्थापनेतले जे ग्रामपंचायतमध्ये कामाला होते त्यांनाही पुढे कंटिन्यू करावं असे मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. रमाईमध्ये जे काही कागदपत्रांच्या अभावी, आत्ताच मला ताईंनी सांगितलं की आमच्या रमाईचे हप्ते थकलेले आहेत किंवा प्रकरणं आम्हाला होत नाही आहेत, तर काही कागदपत्रांची पूर्तता तर मी प्रशासनाला आता आदेश देणार आहे, काय छोटे मोठे असतील तर या सगळ्यांचे ते प्रकरणं मार्गी लावावेत आणि त्यांच्या घरकुलाचे हप्ते त्यांना रेग्युलर करून चांगल्या घरात कसंही माणसं राहायला जातील, हा एक भाग आहे. भारतीय संविधानाचं हे पंच्याहत्तरावं वर्ष आहे. संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होत असताना या देशामध्ये अनेक घटना अशा होतात की जे भारताचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलं, तो पवित्र ग्रंथ दिला, त्याच्यामुळे आज महिला पुढे येऊ लागल्या, वंचित घटकाला न्याय मिळू लागला. हे काही लोकांना आजही ते थोडंसं पटत नाही किंवा ते त्यांना ते खपत नाही आहे. आणि म्हणून तुम्ही पत्रकारांची फार मोठी अहम भूमिका आहे. बरं झालं तुम्ही भेटलात मला. मी माझा तुमच्या प्रती नेहमीच आदर राहिलेला आहे. मी जर्नलिझमचा विद्यार्थी आहे.
तुम्ही अनेक प्रश्न रस्त्यावर मांडत असता, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, मी हे जे बोलतो हे एक माध्यम आहे. अशा अनेक पद्धतीने तुम्ही मांडत असताना तुम्ही मांडत राहावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्रकारांना उद्देशून एका ठिकाणी म्हणतात, एक आंधळ्या मुक्या बहिऱ्यांचं फार मोठं जग आहे, त्याला उन्नत करण्याच्यासाठी तुमची लेखणी तुम्ही कामी आणावी. आणि म्हणून भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव अमृत महोत्सव साजरा करत असताना संविधानिक मूल्य खऱ्या अर्थानं समाजामध्ये पसरवण्याच्यासाठी तुमची अहम भूमिका असावी. या गरीब माणसांना निवारा देण्याच्यासाठी, या गरीब माणसांना आसरा देण्याच्यासाठी हा आयोग आहे. काही कोणाच्या तक्रारी असतील, ॲट्रॉसिटीचे अनेक प्रकरणे असतील, गोरगरिबांचे तीन तीन एकराचे बांध रेटले जाण्याच्या अनेक घटना घडत असतात, या सगळ्या गोष्टींच्यासाठी आयोग तेथे आहे. आम्ही तुमच्यासोबत आहोत. या गरीब माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी तुमची अहम भूमिका असू द्या. आणि भारतीय संविधान अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम.
साहेब, मोहोळ नगर परिषदेच्या परिषदेच्या संदर्भाने मार्केट यार्डात दलित वस्तीचा जो निधी आहे त्या ठिकाणी वळवण्यात आल्याची तक्रार होती आणि तसे आंदोलने देखील झाली होती.
सर,
तसा तशी तक्रार आपल्या आयोगाकडे आलेली आहे.
जर आमच्याकडे जर तक्रार आल्या तर तोंडी मला सांगितलेलं, आणि जर असं कोणी करत असेल काय त्याला घरी पाठवण्याचा अधिकार पण आयोगाला आहे.
सर एक मिनटं, आता तुम्ही एवढ्या मोठ्या आयोगाचे सदस्य आहात अथवा सेक्रेटरी आहात, पण तुम्ही यात मोहोळ तालुक्यामधल्या कुठल्या अधिकाऱ्यांची अशी बैठक घेतली आहे का बाबा सर्व म्हणजे तहसीलदार असेल, तिथलं पी सी ओ असेल, पी आय असेल, असं काय यांच्याशी चर्चा झाली का?
नाही, यांच्याशी कोणाची भेट झालेली नाही. आता मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणार आहे. आता याच्या ज्या तक्रारी येऊ लागलेल्या आहेत तशा तशा त्या अनुषंगाने त्याचा आवाका वाढत जाईल आणि वेळ पडली तर आयोग आम्ही त्यांना मुंबईला बोलवून माझ्या ऑफिसमध्ये बोलवून त्याची झाडं ठेवली तर जे कोण चुकीचं वागत असेल तर.
ॲट्रॉसिटीचा कायदा कडक केला असं शासन दाखवतोय, तरी पण अन्याय अत्याचारामध्ये वाढ होते, याच्याबद्दल काय सांगताय?
बघा, भारतीय संविधानाच्या कलम सतरावर हा कायदा आधारित आहे. जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे आणि संविधानिक मूल्य त्यात समाविष्ट करण्यात आलेले आहे. एकोणीसशे पंचावन्नला प्रोटेक्शन ऑफ सिव्हिल राईट्स आला, प्रोटेक्शन तो कमी पडू लागला म्हणून एकोणीसशे एकोणनव्वदला ॲट्रॉसिटी ॲक्ट आला, तो जाचक आहे. आता एकोणीसशे पंच्याण्णवला पण पार्लमेंटनं रूल्स केले, ते खूप बाइंडिंग आहेत. आणि दोन हजार सोळाला परत आणखीन त्याच्यामध्ये जाचक अटी लादून तो जास्तीत जास्त कसा जाचक होईल याचा प्रयत्न इथल्या पार्लमेंटनं केलेला आहे. तुम्ही म्हणता ते खरं आहे की ॲट्रॉसिटी ॲक्ट हा बाइंडिंग खूप आहे, पण त्याचं इम्प्लिमेंट होत नाही, त्याची अंमलबजावणी होत नाही. त्याचं कारण असं आहे की कालचा पोरगा मोहोळ तालुक्यातल्या एका खेडेगावातला, मी समजा शहरात गेलो, मुंबईला गेलो, शिकलो, मोठा अधिकारी झालो आणि कार घेऊन त्या गावात आलो. मग त्या पाटलाला असं वाटतं की अरे याच्या बापानं आजानं याला लंगोटी नव्हती नसायला आणि हा माझ्या डोळ्यात धुरळा उडून चाललेला आहे. रिॲक्शन येते, रिॲक्शनरी ॲट्रॉसिटी म्हणतो आपण त्याला. ते पाहत नाही, ते खपवत नाही आणि म्हणून सूड उगवण्याच्यासाठी दलितांच्या झोपड्या जाळल्या जातात, गावांवर बहिष्कार टाकला जातो. दुसरा असा प्रकार आहे, एखादा पोलीस अधिकारी म्हणतो माझ्या एरियात जर ॲट्रॉसिटीचे सतत प्रकरणं नोंदवले गेले तर माझा अधिकारी मला काय म्हणेल, माझं प्रमोशन काय मला म्हणेल, राज्यकर्ते काय मला म्हणतील, आणि म्हणून नोंदवले जात नाहीत. पण अॅट्रॉसिटी म्हणजे काय, तर त्याला काही साक्षीदार वगैरे असं काय लागतंय, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जो माणूस दलित समूहाचा आहे, आदिवासी समूहाचा आहे, अशा माणसावर केलेला प्रत्येक ॲक्ट हा अॅट्रॉसिटी आहे. तुमच्या अंगावर शाई टाकली, तुम्हाला विद्रूप केलं, तुमच्या विहिरीमध्ये विष्ठा टाकली, अंगणामध्ये शेण टाकलं, तुमच्या विहिरीवरची मोटर चोरून नेली, तुमच्या शेतामध्ये गुरं सोडले, तुमचा पदर ओढला, तुमचे कपडे फाडले, ह्या सगळ्या गोष्टी जर पब्लिक प्लेसमध्ये घडत असतील, these all R atrocity, या सगळ्या अॅट्रॉसिटीमध्ये येतात आणि ह्या अॅट्रॉसिटी नॉन बेलेबल आहे. पण अंमलबजावणी होत नाही तुम्ही म्हणता ते खरं आहे. एखाद्या दलित कार्यकर्त्यावर जर खोटा गुन्हा कोणी दाखल करत असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो. तुम्ही जय भीम चित्रपट बघितला असेल कदाचित, तीनशे दोनचा गुन्हा पोलिसांवर दाखल झालेला आहे. जर असं असलं तर तुम्ही संबंधित चौकीला जायचं, चौकीला घेतली नाही तर पोलीस स्टेशनला जायचं, पोलिसांनी घेतली तर डी वाय एस पीकडे जायचं, डी वाय एस पीला घेतली नाही तर एस पीकडे जायचं, एस पीला घेतली नाही तर राज्याला एक नोडल ऑफिसर दिलेला आहे, त्याचा फोन नंबर आहे, त्या नोडल ऑफिसरकडे तुम्ही तक्रार नोंदवायची. जे जे अधिकारी अॅट्रॉसिटीची तक्रार घेणार नाही त्यांना सह आरोपी करता येतं, हे कायद्यामध्ये प्रावधान आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी कायद्याच्या अॅट्रॉसिटी ॲक्टचं जे शिकलेले आहे त्यांना, हे, हे काही गरीब माणसं असतात त्यांना माहीत नसतं, ते शाळेतच गेलेले नाही, पण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हे वाघिणीचं दूध दिलेलं आहे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि म्हणून जिथं जिथं अॅट्रॉसिटी घेतला जात नाही त्याला सह आरोपी सुद्धा करता येतं. तुम्हाला सामाजिक ऐक्य निर्माण करता आलं पाहिजे, एक शिक्षित पिढी निर्माण करता आली पाहिजे. बाबासाहेब काय विनोदानं म्हणाले नव्हते की घराच्या भिंतीवर जा आणि लिहून ठेवा, आम्ही शासनकर्ती जमात बनणार आहोत. आम्ही शासनात आलो, मी मी I S नाही, पण मला राज्य सरकारनं सचिवाचा दर्जा प्रदान आहे, मला अधिकार दिलेले आहेत, ते भारतीय संविधानातून आलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानं तो दागिना मी कपाळावर मोठ्या दिमाखानं घेऊन फिरतोय आणि लोकांची कामं करतोय. हा भारतीय संविधानाचा विषय आहे. म्हणून
साहेब, अनुसूचित जाती जमातीचा निधी सातत्यानं इतरस्त वळवला जातोय, मग आयोगाची काय भूमिका राहील? आताही तो प्रश्न ऐरणीवर आहे. लाडक्या बहिणी
मी मगाशी सांगितलं ते, जर असं कोणी काही करत असेल तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात.
सर, पण राज्य सरकारनंच मध्यंतर शिरसट म्हणाले ना सामाजिक न्याय मंत्री की बाबा समाज कल्याणचा निधी अजितदादा पवारने लाडक्या बहिणीला वळवलेला आहे, त्या संदर्भात आपलं काय?
आता वळवलेलं आहे का काय, आता त्या त्याबद्दल मला तितकंसं त्याचं नॉलेज नाही, ते मीही असं तुमच्यासारखं ऐकलेलं आहे. पण जर समोर तक्रार आली आणि ते आयोगाच्या कक्षेत असेल तर आयोगाला अधिकार आहे त्याच्या विरोधात तक्रार करण्याची.
मग आता संजय शिरसाटची दखल तुम्ही घेणार का नाही?
आता आमच्याकडे तक्रार येते ना, आली तर आम्ही घेणार ना, का नाही घेणार?
साहेब, बार्टीसारखी संस्था या ठिकाणी कार्यरत आहेत, त्याचे जे विद्यार्थी आहेत सातत्याने आंदोलन करतात. मध्यंतरी दीड दोन महिने त्यांनी आझाद मैदानावर आंदोलन देखील केले, तर आयोगाची काय भूमिका राहते या?
आयोगाकडे जोपर्यंत तक्रार येत नाही ना, ऐका कसं असतं, सुमोटो आधी आयोगाला अधिकार नाही, कोणालाच नसतात तसं. आयोगाकडे तक्रार प्राप्त झाली, आयोग तिथे जाईल, त्याची हेअरिंग घेईल आणि दूध का दूध पाणी का पाणी होईल.
Sir Sir पण इथं जे अधिकारी आहेत त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही असं दिसतंय आपल्या, म्हणजे नाही नाही जे आता आपण एवढे मोठे आयोगाचे हे आहेत सचिव, अ, अपेक्षित होतं की बाबा तुम्ही रेस्ट हाऊसला घ्याल.
Simple thing. नाही, असं मला नाही वाटत आहे, असं नाही. हां,
आता या जिल्हा परिषद नगर परिषदेच्या खाली आपण
नाही ठीक आहे. मला ते ऑफिसमध्ये जाऊन मला कर्मचाऱ्यांशी भेटायचं होतं, मला ते बघायचं होतं.
हां.
मी आताच रस्ता बघून आलो दलित वस्तीतले काही, मला ते बघायचं होतं. कुठेतरी ए सीमध्ये बसून मला ते करायचंच नव्हतं, ते मलाच करायचं होतं.
काय
माझ्या सूचना होत्या, मी नगर परिषदेमध्ये येणार आहे.
काय गाळ्याची पाहणी पण केली आज कळतंय म- आज नगरपालिकेच्या हद्दीतल्या.
काय अभाव दिसतो या ठिकाणी?
हा, म्हणजे आता मी जाऊन आलो, जर पाहिले मी ते आता रिपोर्ट करणार आहोत.
तर काय तुम्हाला उणीव दिसली किंवा काय चांगुलपण दिसले ते?
नाही, आता काय प्रशासक असल्यामुळं, लोकप्रतिनिधी नसल्यामुळे या सगळ्या गोष्टीचा अभाव दिसतोय मला त्यामध्ये. तसं रिपोर्टमध्ये येईल ते.
वारंवार माहिती मागितल्यानंतर सीओकडून मागासवर्गीय कार्यकर्त्याला धमकी धमकीचं पत्र दिलं जातं. तो कार्यकर्ता समोर आहे, त्याच्याबद्दल सीओ लेखी तुझ्यावर गुन्हा दाखल करेल म्हणून
बरं, कोण कोण शिव धमकी देतो? धमकी धमकी दिले तर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करा ना.
दाखल बाबा.
सिम्पल थिंग ना. तुम्हाला जर कोणी थ्रेटन करत असेल तर तुम्ही हे करा ना, तक्रार करा ना.